नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं मुंबई आझाद मैदान या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि या उपोषणावरती नितेश राणे यांनी टीका केलेली आहे. बघूयात काय टीका केली आणि त्याला कसं प्रत्युत्तर मनोज जरांगे यांनी दिलेलं आहे.
असं आहे की जरांगे पाटलांची आमची जुनी ओळख आहे. तो तसा एकदम प्रामाणिक कार्यकर्ता आहे. त्याला प्रामाणिक वाटतं की मराठा समाजाचं भलं व्हावं, आरक्षण मिळावं, मराठी मराठा मुलांना मुलींना त्या त्या पद्धतीने रोजगार आणि संधी, ही त्याची प्रामाणिक भावना आहे. पण आज आपल्या राज्यामध्ये शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, भारतीय जनता पक्षाने शिंदेसाहेबांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा दहा टक्के मराठा आरक्षण दिलेलं आहे. ते पण कुठल्याही आरक्षणाला हात न लावता, एकही टक्का कोणाचं आरक्षण कमी न करता आपण दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आता त्याच्या व्यतिरिक्त अगर आपल्याला <clears throat> आरक्षण पाहिजे असेल किंवा दुसरं, तर सरकारकडून उपसमिती स्थापन आहे. विखे पाटील साहेब त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांचा चांगला संवाद सुरू आहे. पण जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अगर सरकार किंवा प्रामुख्याने आमच्या फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांचीच अगर बदनामी करण्याचं कोण कार्यक्रम करत असेल तर मला असं वाटतं ती सगळी माहिती सरकार म्हणून आमच्याकडे आहे. कोण पेट्रोलसाठी कोण पैसे देत आहे, तिथे त्या ज्या रूटवरचे जे आजूबाजूचे जे लॉन आहेत तिथे ह्या लोकांना राहण्याबिण्यासाठी कोण सोय करतोय, या सगळ्याची माहिती आज सरकार म्हणून आमच्याकडे आहे. म्हणून सदा समाजाबद्दल सरकारची भावना अतिशय सरळ चांगली आहे की बाबा आम्हाला मराठा समाजाला सहकार्य करायचं, रा-, मराठा समाजाची उन्नती झाली पाहिजे, ही भूमिका आमची सगळ्यांचीच आहे.
जरांगेच्या आडून फडणवीसांना टार्गेट केलं जातंय असं नितेश राणे म्हणतायत, त्यांच्यावर
आणि ते दुसरं काय म्हणणार बरं? ते दुसरं काय म्हणणार? ते तेवढंच म्हणणार.
टार्गेट करणाऱ्यांची माहिती सरकारकडे आहे, आंदोलकांची व्यवस्था कोण करतंय याची माहिती आहे.
तो आहे म्हणून उपाशी मेले पाहिजे मराठ्यात लोक, मराठ्याचा तो असून उलट तो करायला पाहिजे व्यवस्था, तो मराठ्याचा.
त्यांच्याकडे माहिती आहे म्हणतं कोण करतंय.
अरे मी काय म्हणतो, तो माझ्याकडे माहिती आहे तर तो घाल तिकडं, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. पण तू मराठ्याचा आहे, तो सेवा करायला पाहिजे. इथं लोक करते त्यांचे नाव काय सापडी तू? तुला वाटतं का मराठ्याचे लोक मरावं उपाशी? तू कर ना मग, तू कर. तुला वाटतं का उपाशी मरावं इथं लोक? किती दिवस गोणे भरलेले बुट चाटणार यार त्या देवेंद्र फडणवीसचे तुम्ही मराठ्याचे असो. कधीतरी लेकरा बाळाच्या गरीबाच्या मदतीला या रे, कधीतरी या. शहाण्णव मराठा समजतो तू स्वतःला, कशाला माहिती गोळा करतो अशा गोळा केल्या म्हणून कोण काय देतय तुला? काय तपास लागणार आहे कोण देतय? इथं गोरगरीब मराठे वर्गणी करतात कचा कच, ते खरे शहाण्णव कुळी आहेत. तुला मी लय दिवसापासून ओळखीतो. हा, मी फक्त तुझ्या मोठ्या भावाला लय मानतो, दादांना मानतो, म्हणून त्यांना बार बार सांगितलं याला बोलायला लावू नका. पण आता याला बहुतेक मंत्रिपद जाण्याचा धाक आहे, मला जी माहिती मिळाली, मी त्यांच्या निलेश साहेबाला सांगितलं होतं याला बोलायला लावू नका, याला झोडणार आहे मी. हा, दादाला पण सांगितलं होतं याला बोलायला लावू नका मीडियाच्या माध्यमात, हा याला लय झोडणार आहे म्हणलं मी.
जरांगे सांगितलं होतं का?
पण ते त्यांना असा धाक आहे वाटतं, जर तू नाही बोलला तो मंत्रिपद जाणार. तू काहीही म्हण, आंदोलनाला पैसे लोक देतात म्हण, राजकारणी जीव घालतात म्हण, आता कोणी ना कोणीतरी घालणारच. पण आम्ही पक्के आहेत ना, आम्ही घरून येताना स्वयंपाक आणला नाही घातलं तर
कोणीतरी फुस नाही खोस लावताय असं ते जेवू घाल इतकंच नाही तर आंदोलकांना पेट्रोल डिझेल कोण देतं तेही माहिती आहे म्हणे मला.
तू दि ना मग. त्याला काय माहित नसतं, त्याला त्याला काय माहित असत नसतं. जे चोऱ्या करतं त्याला बाकीच्याने चोऱ्या केलेल्याच दिसत असतात, त्याला वाटतं असं बाकीचे चोऱ्याच करतात, ते चोट्ट आहे. त्याला वाटतं मग बाकीचे चोऱ्याच करतात, बाकीच्याचे कष्टाचे पैसे आहेत. लोकांनी मनाने पेट्रोल दिले, डिझेल दिलेत, लोकांनी वर्गाण्या दिल्या. का मी म्हणतो देवेंद्र फडणवीसचे गोणे भरलेले बुटं चाटून आले दिवस शहाण्णव कुळी म्हणतो स्वतःला. मग जाती कोण बोला? जर मराठ्याला कोणी देतच असेल, मला माहित नाही, देतच असेल तो तो उलट देणाराचं कौतुक केलं पाहिजे आणि तो पण दिलं पाहिजे, तो पण दिलं पाहिजे, तर शहाण्णव कुळी. नाही तर तू काय याचा असला शहाण्णव कुळी चटी बदग.
तर मंडळी, हे होते नितेश राणे. नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केली आहे. तसेच मराठा आंदोलकांना जी रसद पुरवली जाते मग त्यामध्ये खाण्यापिण्याच्या गोष्टी असतील, जेवणाचं साहित्य आहे, त्याचबरोबर या मराठा आरक्षण लढ्यात सहभागी झालेल्या संपूर्ण महाराष्ट्रातील मंडळींना किंवा मनोज जरांगे पाटील यांना पेट्रोल डिझेलची व्यवस्था कोण करत आहे या सगळ्या मुद्द्यांवरनं नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांची यावेळेस यांच्यावरती टीका केलेली आहे. तर या टीकेला प्रत्युत्तर देत असताना मनोज जरांगे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नितेश राणे या दोघांवरतीही टीका केली आहे. नितेश राणे यांना त्यांनी जाब विचारलाय, तुम्ही शहाण्णव कुळी असून सुद्धा मराठा भावांच्या विरोधात वागता आणि एकीकडे तुम्ही भाजपच्या मंत्र्यांचे बुटं चाटता, भाजपच्या मंत्र्यांचे बुटं चाटता, फडणवीसांचे बुटं चाटता असं म्हणत शेलक्या शब्दांमध्ये नितेश राणे यांच्यावरती टीका केली. नितेश राणे हे म्हणाले होते की आम्हाला सगळी माहिती आहे, सरकारकडे या गोष्टींची सगळी माहिती आहे. तर त्याच गोष्टीला प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी खालच्या शब्दात टीका केली आहे. तुझ्याकडे माहिती आहे तर ती डॅश डॅशमध्ये घाल. आता तुमच्या लक्षात आलंच असेल कुठं घालायची ते. तर अशा आशयाचं वक्तव्य यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केलं.
महाराष्ट्रातून आलेल्या मराठा आंदोलक मंडळींच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांना किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या गाड्यांना, त्यांच्या ताफ्यातील गाड्यांना पेट्रोल डिझेल कोण देतं हे देखील आम्हाला माहिती असल्याचं यावेळेस नितेश राणे म्हणाले. मग तुला जर माहिती आहे तर तू दे, अशा शेलक्या शब्दात मनोज जरांगे यांनी नितेश राणे यांचा समाचार घेतला. आणि आपण नितेश राणे यांचे मोठे बंधू यांना प्रचंड मानतो, तसेच नितेश राणे यांचे वडील नारायण राणे यांना देखील आपण मानतो. आणि आपण नितेश राणे यांना समज समजावून सांगितलं होतं की नितेश राणे यांना बोलायला लावू नका, मी त्याला झोडपणार, शाब्दिक शब्दात झोडपणार, असं देखील आपण त्यांच्या मोठ्या भावाला सांगितलं होतं, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. या सगळ्या गोष्टींचा अर्थ एकच की नितेश राणे हे आता मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका करतात. त्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी देखील एक स्पष्टीकरण केलेलं आहे की नितेश राणे यांना आपलं मंत्रिपद जाण्याची भीती आहे आणि त्यांना सरकारकडून सांगण्यात आलंय मंत्रिमंडळात राहायचं असेल, मंत्रिपदावर राहायचं असेल तर मनोज जरांगे यांच्यावरती बोला, अशा आशयाचं वक्तव्य किंवा असं वक्तव्य मनोज जरांगे यांनी यावेळेस केलं. म्हणजे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.